ठेवणार नाही, माझा जीव काढतोय.
हा माझी आता राहू दे, ते जाऊ दे सगळं सोड.
कॅमेरासमोर तिथं ताकद बघा आजी.
म्हणून
हा मग नाही तर काय, आपण आता माका नको, मी काय केलं तुझं आता
तुला पण सोडी.
तो व्हिडिओ काढतोय,
मला पेन्शन दे अर्धी.
आजी?
तो टीव्हीवर पाठवतोय तुम्हाला.
ए हा बघ.
पैसा खाऊन आणि उलट बोलतात.
मग
आजी पेन्शन न्यायला आलाय.
मला अर्धी पेन्शन पाहिजे.
आजी तू पण घबराव, मध्ये मध्ये बोलू नको आमच्यामध्ये.
घबरायला रे. आजी आजी करीत आहे.
मग आजी ऐक, आता आपण जाऊया ना. मागच्या वेळेस एकदा कसा हॉटेलमध्ये जेवलो.
आता तुला घेऊन नाही जाणार हा. आता तुला आजी हा घेऊन नाही जाणार.
हा आजी, आजी
उद्या जायचं पेन्शन आणायला, मला अर्धी पाहिजे.
एक नाही पैसा तुला आता मिळाला.
तेवढा बरोबर ऐकला ना आजी.
राकेश बोलत होता ना, राकेश बोलत होता मला दे ना आजी पाचशे रुपये.
कौतुक सांगतो मोठा. एक रे आजीला
आजी ऐक, तू झोपा नको आजी, डोका दुखता,
काय पैसा करतात काय माहिती.
डोकं भरभरीत झालं रे.
डोकं दाबून देव, चेपू डोका, डोक्या चेपू काय
हा नको नको नको
बाम लावतोय वयच.
नको.
अगं केस धुतला का ती अशीच आहे ती.
वाईट तो दीड दीड वाजून गेला ना मग चांगलं होते.
तसंच होतं, दीड वाजून गेला की येतं गावचं.
अच्छा दीड घड्याळाचो काटो पुढे करू.
दीड वाजून गेला ना मग चांगले होतं.
पिक्चर
आईला टाइम टू टाइम आहे मग आजीचा डोका दुखणार.
हम्म बरे बरं हा छान.
आजी गावी जाऊया,
हा कशा मरायला
आमच्या गावी, तुमच्या गावी नको, माझ्या गावी घेऊन जातोय, चल जाऊया.
मी याला लावला वाटवलं सगळ्या लावला नाही.
हा
ऍक्टिंग करते कॅमेरा.
पण आजी मी काय बोलतो, आता आमच्या गावी जाऊया, तिकडे नको जाऊया आपण.
ते कपडे कुठे टाकले बाय?
जगून घेतो रे मी.
हा
तुझ्या गावी काय फुकट जाय होता?
मी नेतोय, मी मग मी आहे ना आता, मी माका नातू म्हणतोस ना तू आजी, नातू ना पोरगो ना तुझं बोलतो माका, मी नेतोय.
येतोय काय खल्ली आहे काय? डोसकं माझं भरभरीत करून टाकला नाही.
आज तू आंघोळ केलास ना डोक्यावरून म्हणून तर भरभरीत झाला असाल. तेल घाल डोक्यावर थोडा, तेल केसावर तेल घाल.
आधी नको नाही तर ती थापल.
काय नको. तर टाइम आहे त्या टायमातच होणार कमी.
बरोबर, म्हणजे दीड वाजता बरोबर होणार. आयला.
वाजले बोल, वाजले बोल, वाजले.
किती वाजले आता आजी?
ए दी- दीड वाजला.
नाही आजी दीड वाजला असेल नाही ना? आजीला आजीला लगेच समज डोक्या बरा झाला म्हणजे दीड वाजला.
नवऱ्याचा नवऱ्याचं बसलेलं कल्याणला तिकडे ठाण्याला गेलेला तिकडे याला दिलं
कोण?
नवरा माझा दोन दोन महिने न पत्ता होता.
हा
सुरू सुरू म्हणून डोक्यात घेतला या सुरू सुरू जमलेली.
हा
कोण नाही भावन कोण नाही, एकटी पोर आणि मी.
हा
लग्न केली वारली ती दुनिया. हे वाटण जायचं तिला विचारायचं, ते वाटण जायचं तिला होता. ठाण्याला कल्याणला तिकडे गेली का हार होता.
हम्म
बुगड्या होत्या कानातल्या,
हं, नाही हे खरं सांगते, दागिने भरपूर होते.
हा.
काप होत,
आजी.
हम्म.
बापरे.
तो काय केलं ते गायब.
हे होतं बांगड्या होत्या.
एक एक परिस्थिती आणि कसे विकला.
सगळं ग गटलं मामाकडनं मागून नेला.
पोरं आजारी पडायला विकला.
माझ्या शिवरा मामाला मारला घेऊन गेला गो माझा.
अरे बापरे.
आता हाताचं काहीतरी खाल्लं असलं.
आता काय पेन्शन कमी आहे.
आता असं तर ह्याने
आता खात नाही हे.
मग आजोबा?
विकून फ्लॅट घेतला असता.
आणि कल्याणला कल्याणला तिकडे इकडे ठाण्याला आणला आणि तेव्हा कागद वगैरे पोटातला मनुष्य
केस धुतली नाही ना.
हा.
तेव्हा इन्क्वायरी झाली म्हणून या पैसे तरी
अरे बापरे. मग आजोबा तुला तुला नाही ना मारायचे?
नाही रे, लय चांगले होते.
काय जाणार काय करणार.
कधी मेलीस म्हणून नाही शब्द.
हा. अरे.
आज डोसकं होलं ना भरभरीत झालं सगळं.
आ, तू आंघोळ डोक्यावरून केलीस ना?
आजी, पण तू गरम पाण्याने आंघोळ केलीस ना?
तू वाटलंस माझ्या ठिकाणी नाही
बहिणी ऐकते सगळं.
या तुझ्या नातवानं तुझ्या आजी डोक्यावरती गरम थंड पाणी ओतलान.
आईला जरा केस नको धुवू, ऐकली नाही.
आ
आईला करता काय
यानेच ओतलान लबाडान.
याला वाटलं मी आंघोळी बसली ना
होमकरणी पाणी वाटतं डोक्यात टाकलं.
हा.
दोन तांबे वरण वाटल्यावर मला समजलं याला वाटलं आता.
दोन तांबे
हा हा. आता याची सून ये.
खुली झालं म्हणजे काय अगदी समजत नाही वाईट काय.
तू एक काम कर, तुझी आता सून इली ना नातसून की तिका पण असाच कर. काय तिना पा तू हांडोच वत, तो पण फ्रीज मधला घेऊन पूर्ण.
पाणी वाचायचं
हा, जेवता जेवता, हा जेवता जेवता होत असाच कर.
जेवता जेवता.
शोभा लोटलेला, शोभा लोटलेला वाटतं जेवता जेवता.
आजी, ते गाव पहिले जुन्या जुन्यातली एक आठवण सांग ना काहीतरी.
करायचं.
आ
जुन्यात जुन्या जु, तुमच्या जुन्यापैकी गोष्ट सांग ना काहीतरी. तुमच्या आठ तुमच्या पहिल्या जुन्या काहीतरी आठवणी सांग
सर्विस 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 कर.
कसली
गोष्ट.
मग
एसी कर ना.
जुनी, हा जुन्या.
पै जुन्या आम्ही सात
हा हा.
पण तो धरतो रे असं एकदम.
जावा होतो, सात
किती?
उन्हात नाही जात.
जावा.
सात जणी जावा. हा.
सगळ्यात बेस्ट आहे माहिती आहे.
आणि ते काय पहिले काय काय?
नंदा तिघी जणी,
तेच करतो बाबा.
देव.
जावा दो पाच जणी, एवढी माणसं होती
हा. घरामध्ये ना सगळे एकत्र राहायचे ना तुम्ही?
सगळे एकत्र.
शनिवारी जाणार आहेस कुठे?
अरे वा. मग तेव्हा शेती बीती आजी सगळी करायची ना तुम्ही सगळं?
काम करायचं काय ना काय करायचं.
शनिवारी जायचं होतं, बघू
हा.
पहिले पान कोणतं मुसलमानाचं काय
पेट्रोल जायचं उद्या.
अच्छी काम पैरी.
हा
आणि तेव्हा आजी किती रुपये प- पैसे?
आठण्याचा पैसे मिळायचे.
पेट्रोलला जायचं उद्या.
आटाने?
पेट्रोल पंपला फिरणार.
अरे बापरे, दिवसाचे ना?
बघू आज संध्याकाळी जाऊन
पहिले पान म्हणजे आठण दिवसभर.
हा.
दिवस.
भाकरी नाही, तुकडा नाही, काय नाही. त्या आठण्याचे पैसे घ्यायचे.
आ- आपले फॉर्मल्स आहेत ना?
हा.
गुलेकर डॉक्टर होता, त्यांना मजा यायचे.
हम्म.
आणि एक गुलाची खडा आणि एक पाणी पियाला एक कांदा.
हा. गूळ कांदा असं द्यायचं ना पहिला. हा, बरोबर बरोबर.
पहिलं गुळ कांदा द्यायचे, काम करायचं, झाडू मारायची.
हा हा हा.
भावांचे शूज तुझ्याकडे आहेत की दिले?
आणि आजी शेती बिती काय काय करायचं तुम्ही?
बघतो नीट होत आहेत काय, नाही तर नवीन
तुमची शेती काय करायची?
कोण
घेतो.
शेती तुमची?
नवीन घेऊ.
शेती शेती.
तीनशे कुठे भेटतात?
शेती करायचे थोडं थोडं. रोग आली ना,
मला चांगले घ्यायचे.
हा.
हा,
रोवात कसला लावणी लावला तर भात मिळेल ना.
बाटा लेदर
हा.
रोव टाकायचा.
सातशे घंटा लेदर
अच्छा. तर व्हायची ना शेती भय.
मी मरून दे शेती.
पण पहिले सगळे करायचे ना तुम्ही शेती?
हे काका आहेत खाली.
हा करायची.
आता नाही कोण करत.
काय हो?
है ना आजी?
गुळ जरा खिचडी बघा.
टिकतील ना? आपला बाटा एक
आजी तुमच्या टायमात शाळा होती ना?
हा शाळा होती.
तू कितीपर्यंत शिकलं?
इकडे होते पाटलवाडी.
पातरवाडी, पाटीलवाडी.
हा.
कितवी पर्यंत शिकला आजी तू?
हा
दम बाबांचे बघतो आधी.
तू कितवी पर्यंत शिकलस?
काय माहिती.
माहिती काय माहिती असतात ना, पहिली, दुसरी, चौथी.
चालतच घ्या नाही बोला.
पहिली होती तिथे.
पहिली होती ना?
हा. मग पण नवीन बांधला होती.
तिकडे
तुम्ही तुम्ही कितवी शिकलात तुम्ही?
शा तू शाळेत जायचीस ना?
पहिली, दुसरी.
शाळेत जायचीस की नाही तू?
ते नाही नाही घटलेलीच नाही मला.
ना. आ.
बापसान घटलेली नाही भिकारी रे बापूस.
अरे रे.
कुंभियाचं द्वार काढायचे आम्ही रडायची, म्हणायचं आम्हाला दे. रिबणी लोक बांधतात ते कुंभियाचं द्वार काढायचे आणि ते हळद पिंजर लावायचे आणि द्यायचे, सुकव सुकवायचे.
रिबीन हा.
इतकी परिस्थिती होती.
बापरे. पण आजी तुला जायची जाव जायचं वाटायचं ना?
आणि डोहाचं घालायचे, हे करायचं. काय सांगू बाबा तुला,
मग एवढ्या सगळ्यांना तुमच्या आई बाबांनी शिकवलं ना, तरी पण वाढवलं की नाही?
ऐका येत नाही कानाने त्या हे झाला दादरा बसलाय.
बापरे.
कुंभियाचं द्वार द्यायचे आणि तिथे सांगायचं काय.
मावशीच मावशीच ह्यानी केलं सगळं. लग्न वगैरे सांभाळलं ह्यानी, आईने आणि माझ्या सासऱ्याने.
बापरे बघा. बघ म्हणजे विचार कर, आजीला त्यावेळेस परिस्थिती एवढी होती की झाडांची सालं वगैरे काढून त्याची रिबणी बनवायची त्यावेळेस वेळ होते. आणि आताच्या मुलांना किती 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 पुस्तकं, किती पेन, किती काय, किती शाळेचे ड्रेस, पण शाळेची गोडीच नाही कोणाला, आहे ना?
हम्म.
अजून काय आजी आठवण तुझी सांग.
म्हणून रे बाबा माझ्या नाही बोलू.
बोल आजी.
शेती किती करायच्या ते सांगा. उठा उठा.
शेती करायची आपली थोडी
शोभा नाही बोलते ना, याच्यात समजेल. उठा उठा.
शेती करायची आम्ही वाटाणे.
असू दे, इकडे पाठव.
हा.
मी बघितलेलं आहे
अरे वा.
फणस आणायचा घागवाडीतनं.
फणस.
दार दार तिच्या जीवावर
अरे वा. हा.
हा घेतलेल्या घागवाडीतनं एक फणस आणायचे, एक एक वजन.
शेती होती. तिच्या जीवावर शेती होती. एवढी शेती मरणाची केलेली
हा.
आणि त्याचा नंदाने काय करायचं, सापटा
आहे. माझं लग्न झाल्यावर मी बघितले आहे. तरी शोभा मीच सगळा केला, मीच
आता घर काढून आपल्या पोरांना घालायचे
सगळी तीच
हा.
आणि आम्हाला पाचीचं.
आळून पडली.
हा.
ते दिवस काढले. नवरा पैसा देईना का का कोणा संगती भांडायचं, दारू पिऊन खायचा.
बरं.
दारू पिऊन खायची.
हम्म.
एक पहिली पानावर पोरा जगवली लोन.
अच्छा. पैरी पान करून लोकांचा. हा, बरोबर.
आठवण्याचा पैसा आणायचं, चारण्याचं हे घ्यायचं, ती भरडी काळी पांढरी असते ती ती घ्यायची, ती चारण्याचं सगळं घ्यायचं, डाळ बिळ का आपले त्यावर मिळत होती.
हम्म. हा. तेव्हा मिळत होतं ना सगळं.
आ दहा पैशाचं एवढं मिळत होती.
तेव्हा चाराने आठाण्याचं आणि पाच पैसे दहा पैसे
म्हणजे आजी, त्यावेळेस तुम्ही आटाने दुकानात घेऊन गेलात तर अ, पिशवी भरून सामान घेऊन यायचे ना?
एक पिशी
बाराण्याचं भरपूर पिशवी भरायची बाराण्याचं.
म्हणजे बघा, आज क- पहिली परिस्थिती कशी होती, आठ आण्याचं जर दुकानात घेऊन गेलो.
आठण्याच्या पैशात सगळं आणायचं, तांदूळ पण त्यात द्यायचं, एवढं तांदूळ दहा पैशाचं तांदूळ किती एवढे.
अरे बाप रे. आणि आता आजी कसं आहे माहिती आहे?
अ
आता हजार रुपये घेऊन गेलो ना खिशातून, हजार रुपयातून तर हजार रुपयाचं सामान खिशात पण येत नाही.
अरे,
तर मुलतीतलं यायचं नाही.
आणि आजी म्हणतात पैसा काय करतात काय माहिती.
बघा.
शाळू ज्वारी होती ना,
आम्हाला बोलते वहिनी पैसा काय करतात काय माहिती.
ते साडेतीन रुपये रुपये हे होते, क्विंटल होती माहिती आहे तेव्हा. आताचे मग आता काय आहे?
त्यावेळेस.
अहो तिला केस धुवू नको बोलले,
बापरे.
मग आता काय आहे?
ऐकत नाही. केस नको धुवू.
आता काय तुम्हाला शाळूचे आता बत्तीस तेहतीस तेहतीस रुपये भाव चाललाय.
मग मी पण नाही धुते बघा, जाम झालंय आपल्याला.
मग आजी एवढं सगळं तुम्ही न, सगळे पे पैरी पान करून मग सगळं हे हे करायचं ना सगळं.
काय मी मस्करी पाणी ओतला.
हा तीन वर्षाचा वरडा होता, बापूस मेला तीन वर्षाचा.
हा.
आणि मोठा शेठ आहे ना,
म्हणते मला पाचशे रुपये दे.
हा.
राकेश हो मस्करी पोरं सगळी.
जास्त पाच महिन्याचा, पाच महिने
काय माहिती बाबा पैसा काय करतात.
हा.
मोठा,
अशी बोलते पैसा काय करतात काय माहिती.
मोठा.
आणि पूर्वी सहा महिने. हो.
हा. आता आजी आत- आजी आजीचं आजीचं वय, तुझं वय किती आहे आता?
आ
आता तू तुझं वय किती असात सांग.
काय माहिती, मला माहिती आहे.
आमका माहिती या. आमका माहिती या.
होय,
मग आता पुढच्या महिन्यात तुझा बड्डे करायचा आपण.
लेसनला गेले आणि रात्री मला ताप आला.
जी, पुढच्या महिन्यात तुझा बड्डे करूया, बड्डे आपण.
नरडं बिरडं पकडलं, अंडा गोठता येईना.
बड्डे म्हणजे कसा?
वाढदिवस, जन्मदिवस.
काय शब्द कार्यक्रमाला दुपारी तरी इंजेक्शन घेऊन आले.
पुढच्या महिन्यात तुझा जन्मदिवस आहे.
काय एवढं तो अक्कल नाही.
एका तापात माझा चेहरा उतरला.
मग आपण जन्मदिवस साजरा करूया तुझा. काय केक आणूया. हा काय, पुढच्या महिन्यात तुझा जन्मदिवस साजरा करूया, जन्मदिवस.
आ हो.
हा, आम्हाला माहिती आहे.
तुला माहिती आहे?
माहिती आहे. मग तुझ्या तुझ्या बँकेचं बुक आहे ना, त्याच्यावरती आहे.
काय माहिती.
दीड वाजलं वाटतं आजी. दीड वाजला. डोकं उतरलं
दुपारी दीड वाजलं की चांगलं होईल.
नाही? अजून पाच दहा मिनिटं बाकी आहेत वाटतं म्हणून.